आज आपण आलेलो चोराडीच्या मैदानामध्ये आणि तब्बल साडे नऊशे गाड्यांमध्ये पळून आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. शॉटगन म्हणून नाव संबोधित केलं जातं म्हणजे मेहरबान, आणि सोबत पाहला आला गिरवीचा रुद्रा. दादा नमस्ते, अं, काय सांगाल कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे?
नियोजन एकदम खट्ट होतं आणि ह्यो पायरा ह्या मैदानाला होणारच होता.
हा बर
त्या नियोजनानंच आम्ही गाडी आज पळवली.
बर.
गाडी आज एक नंबरला पात्र झाली.
आज सर्वजण गुलालात माखलाय, त्या गुलालासाठी सर्व काय आहे काय म्हणावं लागेल.
हो, सर्व गुलालासाठीच आहे.
बर, अं, एक अं, त्याची हाईट एवढी नाही पण अं, म्हणतात ना ते निकाल रेषेला एवढा.
हो हो, तो छोटा पॅकेट बडा धमाका आहे आणि निकाल ह्यो घेतो म्हणल्यावर घेणारच.
हा बरोबर, फाईन फाईन हम्म बरोबर.
सेमी सेमीला बी तसाच पळाला, फायनलला बी तसाच पळाला.
आणि अं, अं, त्याच्याकडे ज्यावेळेस नवीन एखादा प्रेक्षक पाहतो त्यावेळेस तुम्हाला काय प्रतिक्रिया असतात किंवा त्या प्रेक्षकाची किंवा कशा पद्धतीने बैल पळेल वगैरे असं काय विचारतात मग?
सगळी सम सगळ्यांनी वाटत नाही एवढा पळेल, पण खूप स्पीड लावतो.
बर, हा
खूप म्हणजे त्याला सुटला ना तो निकालापर्यंत तो कंटिन्यू पळतो, फुल स्पीड लावून.
बर. एक एक मेहरबानने एक वेगळा फॅन बेस निर्माण केला आता त्याचा, त्याविषयी काय सांगाल?
हो
कारण अं, बरीचशी चर्चा त्याची असते मैदानात आल्यानंतर, त्याविषयी काय?
हो, कारण टॉप मधलं पायरा ह्याला लागतो, ह्याला हलका पायरा अजिबात चालत नाही.
हम्म बर
खट पायरा लागतो, चांगल्या नियोजनात पळतो, त्यामुळे काय आम्हाला बी काय तक्रार नाही, एखादा अपेक्षाच नाही काय.
बर. कशा पद्धतीने जोडीचा पळ कसा वाटला काय?
नाही नाही, ह्या रुद्रा आणि ही गाडी एकटाक पळाली.
हम्म.
ही गाडी अखंड महाराष्ट्राला वेड लावणारी गाडी पळाली.
आणि विशेष म्हणजे अं, मेहरबान ज्या ज्या बैलांसोबत पळालाय अं, अं, त्यावेळेस म्हणजे गुलाल घेतलायच त्याने आता सध्या चालू सीझनला.
हो हो हो, गुलाल हो चालू सीझनला तो बादशाह आहे.
हा
मुंबईतला बी आहे, तिथं घाट बी गाजी होतोय असा विषय.
बर. कसं काय नऊ तारखेचं नियोजन काय?
नियोजन चालू आहे अजून, सध्या काय नाही.
हा
स्वतः काना पाटील नियोजन करतात, स्वतः मालक नियोजन करतात, त्यामुळं त्यांच्याकडे सगळं काय असतं.
बर. हा. आणि संपूर्ण टीम तुमची इथं आहे, अं, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो,
अं, त्यांचा पण भरपूर पाठीमागे पण मेंबर आहे, त्यांचा पण भरपूर वाटा आहे म्हणावं लागेल.
टीम हो त्यांचा प्रसिद्धात, हो त्यांचा वाटा भरपूर आहे.
हा
सगळी पोरं जटून येतात, बैलाच्या बैलांसाठी येतात, खास प्रेम म्हणून येतात.
हम्म. म्हणजे मेहरबानवर तेवढं जीव आहे त्यांचं शंभर टक्के.
असं हा जीव आहे. सगळी कामधंदा सोडून
मेहरबानवर आणि आमचा मोठा बैल आहे महबूब, त्याच्यावर
मेहबूब बरोबर दोन बैल आमच्याकडे होऊन गेली.
बर बर.
मेहबूब एक गेला, ता ह्यो एक आहे.
हा बर बरोबर.
मेहबूब बी आहे आपल्याकडे.
अं, कान्हा शेठ यांचा काय कॉल वगैरे झाला का नाही कसं?
हो झाला ती काय लाईव्ह सगळी बघणार आहेत मैदान.
हा काय म्हणाले दादा, काय म्हणाले काय?
काय दादा प्रतिक्रिया चांगली दिली, जरा शाबासकी दिली, चांगलं नियोजन केलं, असं तसं ते काय येऊ शकले नाहीत.
बर हा बर.
मुंबई.
आता नऊ तारखेचं मोठं मैदान आहे, कसं नियोजन असणार आहे? म्हणजे अं, तयारी कशी सुरू आहे तुमची आता?
हो नियोजन सत्ता हो तयारी जंग आहे. आता ह्या इथनं मोर बैल आपला बसूनच राहणार आहे,
नियोजन मग
बर, म्हणजे पूर्ण आठ ते दहा दिवस आता विश्रांतीवर.
आराम एकदम, काय विषय. हो हो,
त्याला दहा दिवसाचा आम्ही गॅप देतो, दहा पंधरा दिवस.
गॅप म्हणजे गॅपनच पळतो.
कंपल्सरी आठ ते दहा दिवस गॅप असतो.
हो हो. अजून काय पायऱ्याचा काही विषय नाही, फक्त होणार पायरा चांगला करणार, स्वतः काना पाटील करतात, त्यामुळं आम्हाला काय टेन्शन नाही.
हा. आणि तिथं निकालाची काय अपेक्षा राहील?
हा?
निकालाची काय अपेक्षा राहील त्या मैदानामध्ये?
निकालाची बघू की काय, आपला आता शॉटगन म्हणून संबोधितच आहे, त्यामुळे ते त्याचं काम करणारच.
हा. बर, हे नामकरण का हो केलं शॉटगन? काय काय नेमकं त्या पाठीमागे?
शॉटगन म्हणजे ती मुंबईमध्ये ते एकदम समालोचक शॉटगन म्हणून संबोधित त्याला, एवढाच विषय.
त्यांनी पुकारलेलं. बर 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 चालतंय. अ- अप्रतिम पाहिला आज अ, अ, रुद्रा आणि मेहरबान, आणि नक्कीच भविष्यामध्ये ही जोडी पुन्हा दिसेल आम्हाला.
हो हो दिसणार, दिसणार, शंभर टक्के दिसणार.
बर. आणि अ, अ, संपूर्ण टीम मध्ये कोण कोण मेंबर असतात आता सर्व?
टीम मध्ये सगळ्यात महत्वाचा आमचा गोट्याभाऊचा वाटा आहे.
हा.
गोट्याभाऊकडे बांधाय बैल असतो.
बर.
ती सगळी तडसरची टीम आहे. मारी बाय आहे, सोनू आहे, आर्या बाय आहे, म्हणजे असली सगळी आपली सगळी पोरं, सगळी टीमच आमची अशी आहे की बैलासाठी नुसता बैल, बाकीचं काय नाही अपेक्षा.
बर. बर. तिची उंची किती आहे हो दादा?
उंची त्याची तीन फूट आहे, पण ते स्पीड लय आहे.
तीन फूट. स्पीड म्हणजे असं म्हणजे वाटणारच नाही की बाबा.
वाटणार नाही कोणाला, वाटलं सकट नाही की आम्ही सेमीला आमची गाडी पात्र होऊ शकते.
हा. हा.
कुला मैदानात कोणालाच माहित नव्हतं की सेमीला गाडी पात्र होऊ शकेल, आम्ही सेमीला पात्र झालो.
चालतंय. तुमच्या संपूर्ण टीमचं यश आहे आणि जे चाहते आहेत त्यांचं प्रेम आहे, त्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळं अं, सलग अं, गुलालात राहतो म्हणावं लागेल.
हो हो, गुलालात कायम राहणार.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.